पापड केलेला आहे. तर फसले माझे, बाकीचे उलटले, त्यामुळे साबुदाणा उकळे झालेत आणि बाकीचे चांगले झाले. तर हे बघा, हे असं झालेलं आहे.
हॅलो फ्रेंड, तर साबुदाणे पेल्यात टाकलेला, वाटलं की की सगळं एकत्र झालं आणि त्यामुळे मला असं टाकायला लागलं.
तर मग नंतर आता मी परत असंच करणार आहे, पापडसारखं करणार आहे आणि सुकत ठेवणार आहे उन्हात, म्हणजे ते पलटी झाले त्यामुळे. तर तुम्ही कसं करतात ते नक्की सांगा.
नंतर मग मी छोटे छोटे करून हे करेल. काय करणार आता, टपरीत ठेवलं आहे.
तर ह्याच्यामध्ये सगळं जिरं विरं सगळं टाकलेलं होतं, तर चुकून असं झालं माझ्याकडनं.
सगळं उलटं सुलटं झालं.
तर असं मी काही करू शकत नाही.
तर
<laughs> हवा बी पाहिजे त्याला आणि ऊन बी पाहिजे, आणि तो ऊन छान आहे, लगेच होतील छानपैकी कुस्ता कुस्ता पापड होतात आणि छान कुरकुरीत होतात.
वाऱ्याने झालं, त्यामुळे ते सगळे एकत्र झाले. तर तुम्ही सजेस्ट करा मी काय करू. पण आता मी छोटे छोटे करेल नंतर इथले मोठे, म्हणजे सुकतील छानपैकी साबुदाणे आणि बटाटा बी द्या.
तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मला सांगा, सजेस्ट करा मी हे काय करू ह्याचा उलटं नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करा.
येस,
मला सांगा हे काय करू, हे चुकलं आहे ते आता तर रिटर्न करायलाच लागणार ना मला परत ते पापडसारखं सुकतील नाही हे मला नक्की सांगा.
तुम्ही कसं करतात ते मला सांगा की आता काय करणार. तर हवेने ते हे झालं, सगळं एकत्र झालं आणि मी घरात नव्हती, त्यामुळे झालं ते.
फ्रेंड लोक्स,
फॅन चालू होता.
बटाटा आणि साबुदाणा पापड केलेले ते चांगल्यापैकी पळीने. असं कसं चुकलं ते समजलं नाही मला.
तर याच्यात सजेस्ट केलेलं सेंधा नमक टाकलेलं आहे
ते असं म्हणजे सगळं परतलं त्यामुळे तसं झालं आहे.
आणि जिरा.
होतील होतील चांगले असे कुरकुरीत आणि छान पापड. खाणार का नाही तुम्ही बी? नक्की खावा.